नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत प्रथम घटक चाचणी इयत्ता आठवी विषय मराठी. एकूण वीस गुणांचा आपला पेपर असणार आहे आणि यासाठी आपल्याला वेळ आहे पंचेचाळीस मिनिटं. यामध्ये आपण शाळेचं नाव लिहायचं आहे, त्यानंतर विद्यार्थ्याचं नाव लिहायचं आहे, रोल नंबर तुकडी आपण ते लिहायची आहे. यामध्ये आपण प्रश्न आणि उत्तरे दोन्हीही बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे. चला तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. यामध्ये प्रश्न क्रमांक पहिला, दिलेल्या उतार्याच्या आधारे सूचनेनुसार कृती करायची आहे. सर्वात पहिले आपल्याला येथे जो उतारा देण्यात आलेला आहे तर या उतार्याचं आपण यामध्ये वाचन करूयात. इंजिनमध्ये बिघाड झाल्यामुळे नागपूर दादर एक्सप्रेस इगतपुरी स्टेशनवर तीन तास थांबून राहिली. गाडीतले प्रवासी कंटाळून प्लॅटफॉर्मवर एरझरा घालू लागले. कुणी बुकस्टॉलवरचे वर्तमानपत्र घेऊन वाचत जागेवर आडवे झाले. दोन प्रवासी मात्र एका दगडी बाकावर जाऊन बसले आणि त्यांच्या गप्पा सुरू झाल्या. सुमारे एक तासभर गप्पा मारल्यानंतर ते दोघेही कंटाळले. त्यांनी चहा मागवला. चहा घेतल्यानंतर त्यांच्या गप्पा पुन्हा रंगल्या. ते एवढ्या मोठ्यानं हसत आणि बोलत होते की त्यांचा शब्दानी शब्द दूरवर ऐकू जात होता. त्या दोन प्रवाशांमध्ये एक म्हातारा होता आणि दुसरा तरुण. म्हातारा त्या तरुणाला म्हणाला, राजा, तुझं इंग्लंडला जाणं पक्का झालं ना? असं काय काका मला विचारताय? मी पासपोर्ट मिळवला, व्हिसा काढला, नवीन कपडे टेलरकडून परवाच शिवून दिले, चार सूट आणि इतर नेहमीचे कपडे घेतले आहेत. तुम्ही दिलेलं घड्याळ तर मी आत्ताच वापरायला काढलं आहे. राजा, ते घड्याळ भारी किमतीचं आहे, दहा हजार मोजलेत. पिस्टनबर्गला ते घड्याळ खास तुझ्यासाठी घेतलं होतं. विमान प्रवासासाठी तुला पन्नास हजार रुपये पुरतील ना? मुंबईला गेल्यानंतर मी तात्काळ तेवढी रक्कम तुला देईन, पण बेटा सांभाळून जायचं बरं का. यानंतर यावर विचारण्यात आलेले प्रश्न आणि त्यांची उत्तरे आपण यामध्ये बघूयात. यामध्ये सर्वात पहिलं आहे तर आकृत्या पूर्ण करा. ठीक आहे, एकूण दोन गुणांसाठी पहिलं, तर त्यामधील एक, गाडीतल्या प्रवाशांकडून प्लॅटफॉर्मवर झालेल्या कृती. तर गाडीतल्या प्रवाशांनी ज्यावेळेस गाडी थांबली होती तर त्यानंतर काय काय कृती केली ते आपल्याला सांगायचं आहे. तर सर्वात पहिलं आहे तर चहा घेतली, यानंतर दोन दगडी बाकावर बसणे व गप्पा मारल्या, त्यानंतर तीन वर्तमानपत्र वाचले आणि चार प्लॅटफॉर्मवर एरझरा घालू लागले. तर अशा प्रकारच्या सर्व क्रिया कोणाकडून झाल्या तर गाडीतील प्रवासी व्यक्तींकडून या झालेल्या होत्या. यानंतर यामध्ये दोन पाहायचं आहे, इंग्लंडला जाण्यासाठी राजाने केलेली तयारी. तर यामध्ये उत्तर, सर्वात पहिले त्याने पासपोर्ट मिळवला, त्यानंतर दोन व्हिसा काढला, त्यानंतर तीन नवीन कपडे शिवले आणि चार घड्याळ वापरायला काढले. तर अशा प्रकारच्या सर्व तयारी ही काय केलेली तर राजाने केलेली होती. पहिले पासपोर्ट मिळवला, त्यानंतर व्हिसा काढला, नवीन कपडे घेणे आणि घड्याळ वापरायला काढले होते.
यानंतर तीन, राज कोठे जाणार होता? उत्तर इंग्लंडला. आणि दोन, काकाने घड्याळ कोठून विकत घेतले? तर उत्तर पिट्सबर्गला. ठीक आहे, तर अशा प्रकारची उत्तरे आहेत. त्यानंतर प्रश्न क्रमांक पाच, स्वमत लिहा, एकूण दोन गुणांसाठी. त्यामधील पहिलं, पाठाचा शेवट वाचण्यापूर्वी तरुण म्हातारा यांच्याविषयी तुमच्या मनात कोणते विचार आले ते लिहायचं आहे. तर उत्तर, पाठाचा शेवट वाचण्यापूर्वी असे वाटले होते की तो म्हातारा व तरुण अनोळखी व्यक्ती असावेत, त्यांचा प्रवासात अन प्रवासात ओळख झाली असावी असे मला वाटले होते. यानंतर यामध्ये पुढील प्रश्न आहे, तर प्रश्न क्रमांक दुसरा, पुढील कविता वाचून त्यातील कृती पूर्ण करायची आहे. तर यामध्ये पुढील कविता आहे, अणुरेणूतून शब्द प्रगती, चला चला पुढती, विज्ञानाचा प्रकाश आला, घडे दिव्य क्रांती, नवयुग आले प्रभा तयाची, पहा दिसत दिव्य, शून्यामधून विश्व उभारो जिद्द असे भव्य, हृदयांतरीच्या अशांततेचा वनवा जणी विझला, उत्कर्षाचा अन प्रगतीचा मार्ग नवा दिसला, नवी चेतना चेतना अंतरी स्फुरली, दुबळेपण गेले, नैराश्याच्या होडीमधून तेज नवे आले, मानवतेच्या मार्गावरती उठती जरी ज्वाला, अमरत्वाची फुले वेचुनी गुंफू या माला, नको खिन्नता नको दीनता, नवसूर्य पहा उगवतो, उत्कर्ष पहा झळकतो, संघर्ष पहा बळ बहरतो, नसानसातून जोश उसळतो, नवी दिशा चित्ती पेटते. ठीक आहे, आणि या कवितेवर विचारण्यात आलेले प्रश्न. यामध्ये पहिला आहे योग्य जोड्या लावा. त्यामध्ये अ गट आणि यानंतर ब गट. पहिला आहे वनवा, दोन आहे मार्ग, तीन आहे प्रभा आणि चार आहेत फुले. तर यामध्ये ब गटामध्ये अमरत्वाची, नवयुगाची, अशांततेची आणि प्रगतीची. तर उत्तर अशांततेचा काय आहे? तर अशांततेचा वनवा, त्यानंतर मार्ग नवा, तर मार्ग नवा प्रगतीचा, प्रभा तर नवयुगाची आणि फुले अमरत्वाची. अशा प्रकारची उत्तरे हे आहेत. यानंतर यामध्ये दोन, हे केव्हा घडते ते लिहायचं आहे. एकूण